आपण पाहत आहात Press Media News.
दोन कोटीच्या खंडणीसाठी अपहरण केलेल्या सात वर्षाच्या चिमुकल्याची सुटका, चौघांना केले जेरबंद. दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी सात वर्षाच्या मुलाचं अपहरण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. त्यानंतर मानपाडा पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत अवघ्या साडेतीन तासात शहापूर परिसरातून मुलाची सुखरूप सुटका करत चौघांना अटक केली आहे. या अपहरण प्रकरणातील दोन आरोपी हे अल्पवयीन आहेत. महत्त्वाचे म्हणजे शाळेत सोडणाऱ्या रिक्षा चालकानंच हा अपहरणाचा कट रचल्याचं पोलीस चौकशीत उघड झालंय. विरेन पाटील असं मुख्य आरोपीचं नाव आहे. डोंबिवली पूर्वेकडील रिजन्सी अनंतम गृहसंकुलात राहणारे बांधकाम व्यावसायिक महेश भोईर यांचा खाजगी शाळेत शिकणारा मुलगा कैवल्य वयवर्ष सात सकाळी साडेसातच्या सुमारास शाळेत जाण्यासाठी नेहमीच्या रिक्षातून निघाला. सकाळी नऊच्या सुमारास रिक्षा चालक विरेन पाटील याच्या मोबाईलवरून महेश यांना व्हॉट्सअप कॉल आला. एका अनोळखी व्यक्तीनं त्यावर संवाद साधत तुमच्या मुलांना मुलाचं रिक्षा चालकासह अपहरण केलं आहे, दोन कोटी रुपये द्यावे लागतील, पोलिसांना कळवल्यास दोघांना ठार मारण्याची धमकी दिली. महेश यांची पत्नी कोमल हिनं मानपाडा पोलीस ठाणे गाठत या प्रकरणी तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी पथके नेमली. पोलिसांचा संशय बळावला. महत्त्वाचे म्हणजे मुलाला शाळेत ने आण विरेन आणि त्याचा भाऊ करायचा. सलग येणारा विरेनचा भाऊ शुक्रवारी आला नाही. विरेनच्या मोबाईलवरून व्हॉट्सअपवरून कॉल करून खंडणी मागितली जात असल्यानं पोलिसांचा विरेनवर संशय बळावला. विरेनच्या भावालाही चौकशी कामी आणलं होतं. दरम्यान संबंधित मोबाईल ट्रेस करत पोलिसांची पथके शहापूर परिसरात पोहोचली आणि रिक्षाच्या नंबरवरून तिचा शोध घेत कैवल्यची साडेतीन तासात सुटका केली आहे. विरान यानेच अपहरण कट रचल्याचं समोर आल्यानं पुढील तपास मानपाडा पोलीस करत आहेत.